दोन गटांतील वादातून गोळीबार, तिघे जखमी, चौघांवर गुन्हा दाखल. फटाके वाजवण्याच्या कारणातून राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथे गोळीबारात व हाणामारीत दोन जण जखमी झाले आहेत. ही घटना काल रविवारी दिनांक 24 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संजय शिवाजी नवले यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले, काल सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास संजय शिवाजी नवले हे दोघे पांढरीच्या पूल येथे जाण्यासाठी गुंजाळे बस स्थानकासमोरील शिवाजी चौकात उभे असताना आरोपी प्रसाद म्हणजे सोन्या बाबासाहेब चेंडवाल याने फिर्यादीस त्याच्यावरील केस मागे घेण्याच्या कारणावरून तसेच फटाके वाजवणीच्या कारणावरून शिवीगाळ केली. तसेच इतर आरोपी बाबासाहेब एकनाथ चेंडवाल, संदीप दिलीप चेंडवाल व अविनाश संदीप चेंडवाल यांना बोलवून मारहाण सुरू केली. आरोपी बाबासाहेब चेंडवाल यांनी कुऱ्हाडी मारहाण करून जखमी केली, तर संदीप चेंडवाल व अविनाश चेंडवाल यांनी लोखंडी रॉडने मारहाण केली. याचवेळी आरोपी प्रसाद चेंडवाल याने त्याच्याजवळ असलेल्या गावठी कट्ट्यातून भाऊसाहेब शिवाजी नवले यांच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशातून गोळी झाडून गंभीर जखमी केले. या घटनेनंतर हल्लेखोर तिथून पसार झाले. संजय शिवाजी नवले, राहणार गुंजाळे, तालुका राहुरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी प्रसाद बाबासाहेब चेंडवाल, बाबासाहेब एकनाथ चेंडवाल, संदीप दिलीप चेंडवाल, अविनाश संदीप चेंडवाल, राहणार गुंजाळे, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की सदर वाद हा निवडणुकीच्या निकालानंतर फटाके वाजवण्याच्या कारणावरून दोन गटात झाला आहे. या हाणामारीत बाबासाहेब चेंडवाल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नगर येथे उपचार सुरू आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी यासिन सय्यद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.